नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्तात्रयांचे अवतार मानले जातात, हे अगदी सर्वश्रुत आहे. अक्कलकोटला स्वामी महाराज हे प्रथम आले. खंडोबाच्या देवळातील कट्ट्यावर स्थानापन्न झाले. तिथून पुढे वटवृक्षाखाली येऊन त्यांनी तपसाधना केली. आपल्या वास्तव्यात त्यांनी अनेक लीला केल्या. अगदी राजांपासून ते रंकांपर्यंत अनेकांवर प्रेमाचा वर्षाव केला. श्री स्वामी समर्थांची कांती दिव्य तेजपुंज होती. शरीराचा वर्ण गोरा होता. ते अजानबाहू होते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा अत्यंत आश्वासक मंत्र आणि आशादायी मंत्र त्यांनी समाजाला दिला. अशक्य ही शक्य करतील स्वामी अशी स्वामी भक्तांची अनन्य श्रद्धा असते. केवळ श्री स्वामी समर्थ असा नामोच्चार केला तरी एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा मिळते असा अनुभव अनेकांना येतो. पण रोज अखंडितपणे सुरू असलेल्या श्री स्वामी समर्थ या मंत्राचा नेमका अर्थ काय, चला जाणून घेऊया. षडाक्षरी स्वामी नाम श्री स्वामी समर्थ हे महाराजांचे नाव नाही, तर ब्रह्मांड दस्तोय अद्वैत प्रकृतीय पुरुषात्मक तारक मंत्र आहे. ओम नमः शिवाय, श्री गुरुदेव दत्त हे ज्या प्रकारे षडाक्षरी तारक मंत्र आहे, अगदी त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ हाही सद्गुरू अनुग्रहित तारक मंत्र आहे. या तारक मंत्राद्वारे आपण आपल्या श्वासोच्छ्वासावर जप केल्यास महाराजांचे आंतरिक आत्मज्ञान चित्तशुद्धीकरण योगातून सहज होते असा अनेकांचा अनुभव आहे. या तारक मंत्राचा मतितार्थ व्यवस्थित समजून घेतल्यास तो सर्वसाधारण वेळेपेक्षा लवकर आणि अधिक प्रभावकारक होतो अशी मान्यता आहे. श्री म्हणजे स्वयं श्रीपाद विरचित सद्गुरू भगवान दत्तात्रय स्वामी महाराज. स्वामी शब्दाची फोड केल्यास स्वाहा अधिक मी अशी होते. स्वा म्हणजे भस्म करणे अथवा आत्मसमर्पित करणे असा याचा अर्थ आहे आणि मी म्हणजे माझे अज्ञान, माझा अहम, इच्छा, रिपू, गण. अर्थात स्वामी म्हणजे मीपणा स्वाहा करणे, तर समर्थ म्हणजे संसाररूपी भवसागर सहज तारून येण्यासाठी माझे स्वयंभू शिवतत्व जागृत करा. त्यायोगे श्री स्वामी समर्थ म्हणजे श्रीपाद विरचित भगवान दत्तात्रय स्वामी महाराज माझे मीपण भस्म करून स्वयंभू स्वयंभू शिवतत्व स्वयंभू कृपेने अंकित करा. हा श्री स्वामी समर्थ या सद्गुरू ब्रह्मवाचक षडाक्षरी तारक बीजमंत्राचा भावार्थ आहे. स्वामी सानिध्यात येताच आपल्या अंतःकरणाचा कायापालट झाल्याशिवाय राहत नाही. असे हे दत्तस्वामी तत्व सर्व चराचर व्यापून उरले आहे. सच्चित्त आनंदाचे परमद्योतक स्वामीचरण अक्कलकोटी विराजलेले असतात. अशा परमगुरूंच्या अमृतमय पावन मंगलमय चरणकमळांनी आपल्याला वेदशास्त्र, वेदोक्त ज्ञान आणि वेदांतही पलीकडे सद्गुरू तत्वज्ञान सहज होते. असे भक्त वत्सल स्वामी महाराज सदैव भक्तांगणावर कृपावर्षाव करीत असतात असेही सांगितले जाते. स्वामींची कृपा व्हावी म्हणून अनेक जण वेगवेगळे उपाय साधना करत असतात. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.